हॅलो गाईज, तर आज या ठिकाणी आम्ही चंद्रकांत सोनवणे साहेब यांच्या घरी आलो आहे. त्यांचा आज आम्हाला सत्कार समारंभ करायचा आहे. तर हा जो सत्कार समारंभ आहे तो कशा संदर्भात आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. सत्कार समारंभासाठी तर आपल्या भांडूप युनिटमधून कार्यकर्ते आलेले आहेत. या सत्कार समारंभासाठी कुंडलिक कांबळे साहेब आले आहेत, इकडे जनार्दन महाडिक साहेब आहेत, गोपाळ कांबळे साहेब आले आहेत, इकडे बाळनाथ गायकवाड साहेब आले आहेत. तर थोड्याच वेळात आपला हा सत्कार समारंभ चालू होणार आहे. इकडे योगेश महाडिक आहे, इकडे आहे प्रतीक सोनवणे. शिर्डीवरून सामाजिक कार्यकर्ते प्रेस हे उपस्थित झाले आहे या कार्यक्रमासाठी, त्यांचे सर्वांनी स्वागत करायचे आहे. तर थोड्याच वेळात आपला हा चंद्रकांत सोनवणे साहेबांचा सत्कार समारंभ चालू होणार आहे. तर आजचा हा जो सत्कार समारंभ आहे त्यांची ठाणे लोकसभा निवडणूकपदी उमेदवारी त्यांना खासदार पदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर आपण त्यांचा आज या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. या गोपाळ कांबळे साहेब.
मुक्ती पार्टीतर्फे सोनवणे साहेबांनी त्यांची लोकसभा ठाणे याच्यातून निवड झाल्याबद्दल त्यांना आमच्या पक्षातर्फे व आमच्या कार्यकर्त्यातर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना आमच्या शुभेच्छा देतो.
ठाणे लोकसभा खासदार पदी
माननीय चंद्रकांत सोनवणे साहेबांना जिल्ह्यातून खासदारकी मिळाल्याबद्दल कांबळे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन.
जय मुल्लाशी साथियो. आपले प्रेमळ व सगळ्यांचे ज्यांची कीर्ती या विभागामध्ये आहे असे आपले लाडके नेते माननीय ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे साहेब यांना ठाणे जिल्ह्यातून खासदारकीसाठी उमेदवारी मिळाली असून त्यांचा आम्ही आमच्या सगळ्या विभागातर्फे व सगळ्या कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
ठाणे मतदारसंघातून ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे साहेब यांचे खासदार पदासाठी निवड झाल्याबद्दल गायकवाड परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्या विभागातील चंद्रकांत सोनवणे साहेब यांच्या ठाणे विभागातून खासदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
ठाणे जिल्हा मतदारसंघातून ॲडव्होकेट सोनवणे साहेब यांची निवड झाल्याबद्दल खरोखरच मनापासून आनंद होत आहे आणि त्या आनंदामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
खरोखरच बाबासाहेब जर नसते तर आपल्या आज काय परिस्थिती असते. आणि बाबासाहेबांनी सांगितलं डोक्यावर घेऊन नाचू नका, मला डोक्यात घ्या, पण डोक्यात कोण घेत नाही. म्हणून साठी मी आपल्यासमोर, मला माहित होतं की आता किती गावं लागेल मला, म्हणून मी घेऊन आलोय. अरे घ्या भीमाचे धडे परिवर्तन घडे, घ्या भीमाचे धडे परिवर्तन घडे, आज आलो पुढे भीमरायामुळे, आज आलो पुढे भीमरायामुळे.
सोनवणे साहब आगे बढ़ो, सोनवणे साहब आगे बढ़ो, सोनवणे साहेबांचा, सोनवणे साहेबांचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो.
तर पुढे मी सोनवणे साहेबांना विनंती करतो की त्यांचा हा जो संपूर्ण राजकीय प्रवास आहे तो कशा प्रकारे यशस्वी झाला व पुढे होणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी दोन शब्द सांगायचे आहेत.
जय मूलनिवासी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी. साथियो, आपण मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली आणि आजच्या या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला आपण माझा मोठ्या उदारमनाने भांडूप तालुका युनिटच्या वतीनं या ठिकाणी आपण सत्कार करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे, शुभचिंतकांचे आणि हितचिंतकांचे मी प्रथम आभार व्यक्त करतो. साथियो, माझा जो राजकीय प्रवास आहे हा 2000, मला वाटतं 2013ला सुरू झाला आणि प्रथमतः वार्डाध्यक्ष, त्यानंतर तालुकाध्यक्ष, त्यानंतर जिल्हा सचिव आणि त्यानंतर आता जिल्हा महासचिव. हे करत असताना समाजाची लढाई लढत आहोत आम्ही. निवडणूक लढवणं हा तर आमचा उद्देश आहेच. सत्ता परिवर्तन, बाबासाहेब म्हणतात की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि म्हणून साथियो, खऱ्या अर्थाने आपण बाबासाहेब असंही म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. साथियो, आपल्या समाजामध्ये भरपूर लोक शिकलेले आहेत, शिकलेले आहेत आणि डायरेक्ट संघर्ष करतात, संघटित होण्याचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून ज्या बामसेफ संघटनेने आम्हाला या तळागाळातल्या बहुजनांना SC, ST, OBC, minority, Muslim, Christian, Jain, Buddhist, Shivdharmiya, Lingayat, Sikh, Kunbi, Maratha, OBC, NT, DNT, VJNT या तमाम बहुजनांना 6743 जातीतल्या बहुजनांना आम्ही एकत्र करून या देशामध्ये राजकीय पार्टीशिवाय पर्याय नाही, कारण या देशाची जर सत्ता जर हलवायची असेल किंवा या देशाच्या जर तिजोऱ्या उघडायच्या असतील तर त्यासाठी राजकीय पार्टी आवश्यक आहे. आणि म्हणून साथियो, या भारतामध्ये हजारो पार्ट्या असताना सुद्धा बहुजन मुक्ती पार्टीचीच गरज का लागली? तर आज भारतामध्ये या सामान्यांचं नेतृत्व कोणीही करत नाही, कुठलीही पार्टी करत नाही. आज एखाद्या व्यक्तीला उभं केलं जातं, कार्यकर्ते आपला स्वतःचा खर्च करतात आणि म्हणतात साहेब आगे बढो. पण आजच्या घडीला असं दिसत आहे, साहेब निवडून आल्यानंतर आगे बढतात, मागे वळून पाहत नाही. आणि म्हणून बहुजन मुक्ती पार्टीनं एक उद्देश, एक पॉलिसी बनवली की आगे बढ़ना है तो सबको साथ में बढ़ना है. आणि म्हणून साथियो, आज आम्ही समाजाची लढाई लढत आहोत. 2019ला मला कल्याण ग्रामीण 144 मधून आमदारकीचं तिकीट मिळालं आणि त्या तिकिटाचं बहुजन समाजासाठी आम्ही काम केलं. त्यावेळेस 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देणार आम्ही कल्याण ग्रामीण मधला एकमेव उमेदवार होतो. आणि म्हणून साथियो, समाजाला जो विश्वास दिला, अनेक आमिष आले, अनेक धमक्या आल्या, अनेक काही गोष्टी झाल्या, परंतु आम्ही डगमगलो नाही, कारण समाज माझ्या पाठीशी होता आणि ती कुठलाही एक समाज नव्हता तर सारा बहुजन समाज माझ्या पाठीशी होता. आणि म्हणून साथियो, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून त्यांना मी एक विश्वास संपादन केला की मरेल तर समाजासाठी आणि जगेल तरी समाजासाठी. आणि किती आमिष आले, किती धमक्या आल्या तरी मी माझी उमेदवारी बिलकुल माघार घेणार नाही. आणि त्या विधानसभा मतदारसंघामधले गाववाले सोडले तर बाहेरचा मी एकमेव उमेदवार होतो. आणि अनेक वेळा त्यांनी मला धमकावण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा मला त्यांनी आमिष देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मी स्वीकारलं नाही. आणि म्हणून साथियो, बहुजन मुक्ती पार्टीनं हाच विश्वास, हाच माझा जो प्रामाणिकपणा आहे हेच लक्षात ठेवून ह्याही ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 5-6 जण असताना त्या 6 जणांमधून माझी उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर केली आणि मला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. साथियो, माझ्या भांडूपमधील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व शुभचिंतकांनी या ठिकाणी माझा या ठिकाणी सत्कार केलेला आहे, सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. साथियो, मी यांचं खरं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण माझे मतदारसंघ ठाणे असून भांडूपमध्ये या ठिकाणी माझा सत्कार होत आहे, यापेक्षा वेगळा क्षण माझ्यासाठी दुसरा नाही. एवढं बोलून मी माझं लांबलेलं थोडंसं भाषण संपवतो आणि मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून सर्वांना महापुरुषांना वंदन करतो. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय, जय ज्योती, जय सावित्री.
बहुजन मुक्ती पार्टीचा बहुजन मुक्ती पार्टीचा.
विजय असो, विजय असो.
सर्वांनी त्यांचा सत्कार करण्यासाठी उभे राहायचे आहे. या पुढे या जरा.
चला.
मुस्लिम बांधवांना सोडवणार, जेलमधून लिंगायत धर्माला देणार स्वतंत्र धर्माची मान्यता आणि देणार.